तर अतिवृष्टीनंतर Nandurbar जिल्ह्यातल्या Navapur मध्ये मोठं संकट उभं ठाकलंय. तालुक्यातल्या खोकसा पाझर तलावाला मोठी गळती लागली आहे. अघटित घडलं तर पूर्ण गाव वाहून जाण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. दोन वर्षांपासून या तलावाला गळती लागली, मात्र या पावसाळ्यात या गळतीचं धबधब्यामध्ये रूपांतर झालं. आणि विशेष म्हणजे दोन हजार चौदा मध्ये केवळ चार वर्षांपूर्वीच हा पाझर तलाव बांधण्यात आला होता. तर एकंदरीतच Nandurbar आणि मराठवाड्यामध्ये काय नेमकी सध्या पावसाची परिस्थिती आहे जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्या बरोबर आहेत. किरण, आपण इतके दिवस मराठवाड्यामध्ये पाऊस पडत नाहीयेत याच्या बातम्या दाखवत होतो, मात्र आता मराठवाड्यातला पाऊस आणि विशेषतः Nandurbar आणि परिसरातल्या तालुक्यांमधल्या पावसाचा कहर पाहायला मिळतोय. अतिवृष्टीमुळे जलप्रलयाची परिस्थिती काही ठिकाणी उद्भवलेली आहे. काय नेमकी सध्याची ताजी परिस्थिती आहे?
अनुपमा, आपण बघत होतो की राज्यामध्ये अनेक जे नागरिक होते, अनेक भागांमधले जे काही शेतकरी होते ते पावसाची मोठी प्रतीक्षा करत होते, पावसासाठी विनंती करत होते. मात्र तेच आता नागरिक काही भागांमध्ये अतिवृष्टी झाल्यानं पाऊस नको नको अशी म्हणायची त्यांना वेळ आलेली आहे. तर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. वित्तहानीबरोबरच जीवितहानी देखील या ठिकाणी झालेली आहे. अ, Nandurbar जिल्ह्यातील जे Navapur नावाचा जो तालुका आहे त्या तालुक्यामध्ये जवळपास पाच नागरिकांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. तर सत्तावन्नहून अधिक प्राण्यांचा यामध्ये जलसमाधी मिळाल्याचं आपल्याला बघायला मिळतं आहे. एकूणच हे जे काही पावसानं अतिवृष्टी निर्माण झालेली आहे त्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर या भागांमध्ये असलेले जे काही तलाव असतात, छोटे मोठे तलाव असतात, त्याचबरोबर धरणं देखील असतात, ते या भागातील जे काही शेतकरी आहे आणि नागरिक आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचा एक भाग असतो. यांना शेतीबरोबरच पिण्याचं पाणी आणि वापरण्याचं पाणी हे तलावामार्फत मिळ मिळत असतं आणि तलाव यांचा एक महत्त्वाचा भाग असतो.
हम्म
मात्र अतिवृष्टी झाल्याने हे तलाव देखील आपल्याला जे आहे ते नाहीसे झाल्याचं बघायला मिळतंय. तर दुसरीकडे जे काही मातीचं धरण आहे ते देखील यामध्ये वाहून गेलेलं आहे.
हम्म
त्यामुळे येथील जी परिस्थिती आहे ती अत्यंत भयानक अशी झालेली आहे. ज्या पावसाची प्रतीक्षा या नागरिकांना करावं लागत होती तेच आता पाऊस यांच्या जीवावर उठल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
खरंय
तर दुसऱ्या बाजूला जे काही धरणं बांधली होती ते धरणांमध्ये देखील गळती असल्याचं बघायला मिळतंय. जे छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये गळती होती, गेल्या दोन वर्षांपासून या ठिकाणी प्रशासनाचं दुर्लक्ष म्हणावं की काय अशा परिस्थितीचं बघायला मिळतंय. थेट जी गळती आहे ती धबधब्यासारखी आपल्याला बघायला मिळते. तर त्यामुळे येथील जी काही आत्ताची परिस्थिती आहे ती गावांमध्ये भीतीचं.
खरंय खरंय खरंच किरण, इतके वर्ष खरं तर सरकारनं याकडे डागडुजी करणं, लक्ष देणं गरजेचं होतं, मात्र तसं झालं नाही. अर्थात या भागामध्ये पा फारसा पाऊस पडेल असं कधी वाटलंही नसेल, मात्र या अतिवृष्टीचा आता हा सगळा परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय. धन्यवाद दिलेल्या सगळ्यात सविस्तर माहितीसाठी किरण.